अडबंगनाथ. मी स्वामी अरुणनाथगिरी महाराज आपल्याला आज शनिवार दिनांक 26/7/2025 आजच्या दिवशी आपल्याला श्रावणातला पहिला शनिवार आहे. आपल्या सर्वांना शुभकामना देतो की यावर्षी श्रावण महिन्यामध्ये आपल्याकडनं चांगल्या प्रकारची भक्ती घडावी. खऱ्या अर्थाने या महिन्यामध्ये भगवंताचं नामस्मरण व्हावं, चिंतन व्हावं, ही आपली अनादी काळातली परंपरा आहे. नाथ परंपरा ही अनादी काळातली. आदिनाथ गुरु सकळ सिद्धांचा मच्छिंद्र तयाचा मुख्य शिष्य अडबंगनाथ संस्थान भामानगर भामाठाण तालुका श्रीरामपूर जिल्हा अहिल्यानगर या ठिकाणी अडबंगनाथांनी 12 वर्षे तपश्चर्या केलेली आहेत. भगवान श्रीरामाच्या अश्रूची खऱ्या अर्थाने शिळा आहेत. श्रीरामाच्या अश्रूची शिळा आणि त्यावरती अडबंगनाथांनी 12 वर्षे तपश्चर्या केलेली अशी पवित्र भूमी. या भूमीमध्ये दर शनिवारी, गुरुवारी, एकादशी, पौर्णिमेला उत्सव होत असतो. पण या महिन्यामध्ये अनेक लोक महाराष्ट्रातील, भारतातील या ठिकाणी येऊन दर्शनाचा लाभ घेत आहे. खऱ्या अर्थाने गंगेचं स्नान आणि अडबंगनाथ तपोभूमीचं दर्शन हा सुवर्ण योग अत्यंत लाभदायी आहे आणि सर्वांकरता महत्त्वाचा आहे. आणि म्हणून यावर्षी आपण सर्वांनी भक्ती करावी, नामस्मरण करावं, नवनाथांचे दर्शन व्हावे, भगवंताची भक्ती करावी. खऱ्या अर्थाने अडबंगनाथ संस्थांची ही तपोभूमी अत्यंत पवित्र आहे. सद्गुरू संतश्रेष्ठ नारायणगिरीजी महाराजांनीच हे देवस्थान या जगापुढे आणलेलं आहे. सद्गुरू नारायणगिरी महाराज या कलियुगातील चालते बोलते परमेश्वर झालेले आहेत. खऱ्या अर्थाने संत नारायणगिरी महाराज पुरुषी दुर्वास मुनीचा अवतार होता आणि त्यांचं जे कार्य होतं या समाजाच्या हिताकरता, समाजाच्या कल्याणाकरता त्यांनी आयुष्यभर समाजाची सेवा केलेली आहे आणि नामस्मरण, भगवंताची भक्ती हे शिकवलेलं आहे. खऱ्या अर्थाने जुन्या काळातले लोक पूर्वीच्या काळी पोथी वाचायचे, पुराण वाचायचे आणि ग्रंथ श्रावण महिन्यात लावायचे. विशेषतः नवनाथ ग्रंथाचं पारायण फलदायी असतं, लाभदायी असतं आणि म्हणून या महिन्यामध्ये नवनाथ ग्रंथाचं पारायण प्रत्येकाच्या घरोघरी व्हावं. खऱ्या अर्थाने हा महिना धार्मिक महिना वर्षभरातला मानला जातो आहे. आणि आज शनिवारचे उपवास लोक करतात, सोमवारचे उपवास करतात, नाथपंथी गुरुवारचे उपवास करतात. अशा प्रकारे व्रत वैकल्य उपासना करून, साधना करून आपलं जीवन ते धन्य करून घेत असतात. तर म्हणून आपल्या सर्वांना मनापासून धन्यवाद देतो. या काळात केलेलं पुण्य ते थोडं जरी असेल तरी अधिक फलं आपल्याला प्राप्त करून देत आहे. आणि म्हणून ज्यांना कोणाला नवनाथ दर्शन घ्यायचं असेल तर अडबंगनाथ दर्शन यूट्यूब चॅनलवरती सर्व प्रकारची माहिती या ठिकाणी घेतलेली आहे. खऱ्या अर्थाने अडबंगनाथाची ही तपोभूमी भामानगर भामाठाण तालुका श्रीरामपूरमध्ये अहिल्यानगर जिल्ह्यात आहे. श्रीरामपूर नेवाशा रोडपासून भोकर गावातनं 4 किलोमीटरवरती हे देवस्थान आहे. आणि या ठिकाणी देवस्थानला दर्शन घेतल्यानंतर मढी इथून जवळच आहे, माहिंबा जवळच आहे, वृद्धेश्वर आहे, येवलवाडी आहेत, अशा प्रकारचं दर्शन आपल्याला घेता येत आहे. ज्यांना कोणाला अधिक माहिती पाहिजे असेल तर ते अडबंगनाथ संस्थांशी संपर्क साधून नवनाथ दर्शनाची माहिती घेऊ शकतात. आणि या ठिकाणचं वैशिष्ट्य असं आहे, या श्रावण महिन्यामध्ये लोक रोज शिळेला अभिषेक करतात, पाणी घालतात, पुण्य करतात, साधना करतात, अडबंगनाथ मणक्याचा पाठ करतात. आमच्या आश्रमातील विद्यार्थी या ठिकाणी महिनाभर सातत्याने नित्यनेमाने या ठिकाणी अडबंगनाथाची भक्ती विशेष प्रमाणात या महिन्यात जास्तीत जास्त करत असतात. खऱ्या अर्थाने आपणही करावी, नवनाथाचं पारायण करावा. नवनाथ ग्रंथ वाचायचं म्हटलं की आपल्याला 40 अध्याय वाचायला की किमान 7 ते 8 दिवस लागतात. 7-8 दिवसाचा जर वेळ नसेल तर आम्ही अडबंगनाथ संस्थांच्या माध्यमातून यावर्षी नवीन एक ग्रंथ नवनाथावर आधारित म्हणजे 40 अध्यायाचा सार असा एक ग्रंथ समाजापुढे आणत आहोत. पुढच्या 8 दिवसात तो प्रकाशन होणार आहे आणि या ठिकाणी त्याचा दर्शनाचा लाभ आणि वाचनाचा लाभ भाविकांना प्राप्त होणार आहे. खऱ्या अर्थाने या ठिकाणी नवीन ग्रंथ आम्ही असा लिहिला, 40 अध्यायाचे ग्रंथामधले सार काढून त्यामध्ये 7000 वव्या नवनाथ ग्रंथामध्ये आहे. त्या 7000 वव्याचा अर्थ आम्ही 656 वव्यामध्ये नवीन काढून नवीन ग्रंथ तयार केलेला आहे. म्हणजे एक दिवशी नवनाथ पारायण आपल्याला सहजासहजी करता येईल, भाविकांना त्याचा लाभ होईल. आणि 8-15 दिवसामध्ये आम्ही नवीन तारीख काढून 8-10 दिवसामध्ये आपल्या भाविकांना कळवणार आहोत की ज्यांना ज्यांना कोणाला नवनाथ पारायणाचा लाभ घ्यायचा असेल, एक दिवशी नवनाथ पारायण तो ग्रंथ आता आम्ही प्रकाशन करून समाजाच्या पुढे आपण ठेवणार आहोत आणि समाजाला अर्पण करणार आहोत. तर ज्यांना ज्यांना या सुवर्णसंधीचा लाभ घ्यायचा असेल तर आपण निश्चितच त्या ठिकाणी लाभ घ्यावा, कारण आयशा लाभा जो चुकला तुका म्हणे वाया गेला. 40 अध्याय वाचायला वेळ नसेल तर एक दिवशी 40 अध्याय कसे वाचता येईल त्याकरता आम्ही हा नवीन ग्रंथ अडबंगनाथ संस्थांच्या माध्यमातून निर्माण केलेले आहेत. आतापर्यंत 27 ते 28 प्रकारचे वाङ्मय ग्रंथ अडबंगनाथ संस्थांच्या माध्यमातून प्रकाशन झालेले आहेत. याला कारण सद्गुरू नारायणगिरी महाराजांची कृपा. आमचे लेखक आहे निळकंठराव तरकाशे बाबूजी, इन्स्पेक्टर पदावर त्यांनी काम केलं आणि आज 2009 पासून अडबंगनाथ संस्थांची ते अविरत अखंडपणे सेवा करत आहे. तर अनेक प्रकारचे ग्रंथ लिखाणाचं कार्य सुरू आहे. आमचे कोळपकर सर म्हणून संस्कृतचे मर्मज्ञ आहेत, त्यांनी अनेक संस्कृतचे ग्रंथ अडबंगनाथ संस्थांचे लिहिलेले आहेत. आपल्याला सर्वांना त्याचा लाभ होण्याकरता आता 4 ग्रंथ आम्ही यावर्षी श्रावण महिन्याचा औचित्य साधून 8 दिवसामध्ये प्रकाशन करणार आहोत. पहिला ग्रंथ आहे संक्षिप्त नवनाथ कथा, संक्षिप्त नवनाथ गाथा, एक कथा असणारा ग्रंथ आहे संक्षिप्त नवनाथ गाथा. या गाथ्याचा जो पारायण करील, संक्षिप्त आहे, 656 ओव्याचा हा ग्रंथ आहे, तो समाजाला आपण अर्पण करणार आहोत. आणि एक दिवशी पारायण ज्यांना आश्रमात करता यायची इच्छा असेल ते इथेही करू शकतात, आपापल्या घरी आपापल्या गावी पण करू शकतात. हा ग्रंथ नक्कीच आपण सर्वांनी संग्रह करून ठेवावा. दुसरा ग्रंथ आम्ही आणतो आहोत संगीत नवनाथ कथा. संगीत नवनाथ कथेचे 346 ओव्याचा हा ग्रंथ आहे. ज्यांना कोणाला संगीत नवनाथ कथा करायची असेल तर आम्ही संगीतमय नवनाथ कथा रचना करून लिहिलेली आहे आणि तोही ग्रंथ 8 दिवसात आपल्याला संस्थांमध्ये उपलब्ध होईल. तिसरा ग्रंथ येतो आहे नवनाथ मनका, म्हणजे 13,000 वव्यातनं 6,000 वव्या, 656 वव्या केल्या. 656 वव्यातनं आम्ही 346 वव्या केल्या आणि त्यातनंही लोकांना वेळ नसेल कदाचित फक्त 10 ते 15 मिनिटं आमच्या देवस्थानकरता म्हणजे नवनाथाकरता जर दिला तर त्याकरता 108 श्लोकामध्ये पूर्ण नवनाथ ग्रंथाचा सार नवनाथ मनका नावाचा एक ग्रंथ आम्ही समाजापुढे आणलेला आहे. नवनाथ मनका त्याचं नाव आहे. म्हणजे 10 मिनिटामध्ये पूर्ण 40 अध्यायाचा सार 108 श्लोकामध्ये घेतलेला आहे, तोही आम्ही आता प्रकाशन करत आहोत. हा तिसरा ग्रंथ आहे. चौथा ग्रंथ आम्ही असं करत आहोत, अडबंगनाथ संस्थांचं जे वाङ्मय आहे संत श्रेष्ठ नारायणगिरी महाराजांनी या जगाकरता दिलेलं आहे. आम्ही भामानगर के कृषी सिद्ध जोगी अडबंगनाथ इस नाम से हिंदी ग्रंथ आपण प्रकाशन करत आहोत. मग हिंदी ग्रंथ आहे कृषी सिद्ध जोगी, हाही ग्रंथ अडबंगनाथ संस्थांचा 8 दिवसात आपल्याला उपलब्ध होत आहे श्रावणाचं औचित्य साधून. पुढच्या शनिवारपर्यंत संस्थांमध्ये तो प्राप्त होईल, तर म्हणून आपण त्याचाही लाभ घ्यावा. विशेषतः 40 अध्यायाचा जो नवनाथ पारायण आहे ते मात्र एक दिवशी कसं करता येईल त्याकरता आम्ही संक्षिप्त नवनाथ गाथा आणलेली आहेत, त्याचा लाभ आपण सर्वांनी घ्यावा. ज्यांना कोणाला अशा प्रकारचे ग्रंथ पाहिजे असेल, ग्रंथाची माहिती पाहिजे असेल त्यांनी अडबंगनाथ संस्थांशी नक्कीच संपर्क साधावा. आता अनेक लोक या भव्य दिव्य अडबंगनाथाच्या संस्थानला येऊन या ठिकाणी कोणी पारायण करताय, कोणी मूळ ग्रंथ नवनाथ 40 अध्यायाचं पारायण करताय, कोणी 7 दिवसाचं करतंय, कोणी 5 दिवसाचं करतंय, कोणी 3 दिवसाचं करताय. अनेक लोकांचे नाव नोंदणी सुरू आहेत. आपल्यालाही कोणाला अडबंगनाथाच्या पवित्र तपोभूमीमध्ये जर पारायण करण्याची इच्छा असेल तर आपण नक्की अडबंगनाथ संस्थान भामानगर भामाठाण तालुका श्रीरामपूर जिल्हा अहिल्यानगरमध्ये संपर्क साधून निश्चित त्याचा लाभ घेऊ शकतात. अडबंगनाथ संस्थांचा संपर्क आहे 9921773005 7588605305 हे संस्थांचा संपर्क साधून आपण नक्की त्याचा लाभ घेऊ शकतात. इथली माहिती पाहिजे असेल तर अडबंगनाथ यूट्यूब चॅनल, अडबंगनाथ दर्शन यूट्यूब चॅनलला ही संपूर्ण माहिती आहे, इंस्टाग्रामला ही माहिती आहे, आपण त्याचाही लाभ घ्यावा. या महिन्यामध्ये जो कोणी व्रत वैकल्य करून उपासना करून पुण्य संचय करतो. हे पुण्य मात्र थोडं जरी केलं तर ते विशेष लाभदायी असतं. या काळामध्ये अडबंगनाथाची जी तपशिला आहे, जो कोणी या महिन्यामध्ये महिनाभर शिळेला पाणी घालतो, पूजा करतो, त्याच्या सगळ्या कामना पूर्ण होतात. अडबंगनाथ महाराजांची गाथा पारायण करतो, संकल्प करतो आणि अडबंगनाथ महाराजांची गाथा पारायण करून जो कोणी श्रद्धेने अडबंगनाथाची भक्ती करतो, शिळेचा अभिषेक करतो, नऊ पारायण करून व्रत उपासना करून त्या ठिकाणी उद्यापन करतो, निश्चित अडबंगनाथ महाराज त्यांच्यावरती कृपा करत असतात. तर आपणही सर्वजण अडबंगनाथ महाराजांची गाथा पारायण करू शकतात, नवनाथ गाथा पारायण करू शकतात, नवनाथ संक्षिप्त गाथा पारायण करू शकतात, नवनाथ मनका पारायण करू शकतात, अडबंगनाथ मनका पारायण करू शकतात. तर ही सगळे वाङ्मय अडबंगनाथ संस्थानला आता नवीन उपलब्ध झालेले आहेत, त्याचा लाभ आपण घेऊ शकतात. ज्यांना कोणाला बाहेर पाहिजे असेल कुरिअर करून तर त्यांनी संस्थानाशी संपर्क साधावा आणि संस्थांशी संपर्क साधून घरपोहोचही कुरिअरद्वारे आपल्याला ते ग्रंथ उपलब्ध होतील. तर निश्चितच आपण एकदा या संस्थानामध्ये भेट द्या, कारण इतकं सुंदर वातावरण निर्माण झालेलं आहे, निसर्गरम्य वातावरण आहे, सुंदर झाडी आहे, एकही गाव नाही, कुठलं प्रदूषण नाही, जंगलामध्ये असणारे हे स्थान आहे. सद्गुरू नारायणगिरी महाराजांनी ही भूमी जगापर्यंत नेण्याकरता मला या ठिकाणी 2001ला आदेश दिलेला आहे. तेव्हापासून ही सेवा माझ्याकडं आज सुरू आहे, चालू आहे. सद्गुरू नारायणगिरी बाबांनीच खऱ्या अर्थाने भद्रा मारुतीचा शोध लावून जगाला दर्शनाचा योग प्राप्त करून दिला. तेही कीर्ती भद्रा मारुतीची नारायणगिरी बाबांमुळेच झालेली आहे. अडबंगनाथाची तपोभूमी हजारो वर्षाची उपेक्षित पडलेली होती, तपशिला उपेक्षित पडलेली होती, छोटंसं मंदिर इथे होतं, पण हे जीर्णोद्धार करून व्यापकता वाढवण्याचं कार्य सद्गुरू नारायणगिरी बाबांनी मला सांगितलेलं होतं आणि त्यांच्याच आदेशाने हे कार्य सुरू आहे. खऱ्या अर्थाने नारायणगिरी महाराज म्हणजे चालते बोलते परब्रह्म झालेले आहेत. नारायणगिरी महाराज सारखे संत मिळण्याकरता जन्मजन्मीचं पुण्य असावं लागतं आणि तेव्हा असे संतांचं दर्शन आपल्याला प्राप्त होत असतो किंवा योग येत असतो. आज नारायणगिरी बाबांची मूर्ती या ठिकाणी आहेत, गंगागिरी महाराजांची मूर्ती आहेत, या ठिकाणी भगवान दत्तात्रय आहेत, गणपतीजी आहेत, अडबंगनाथाची 5.25 फुटाची मूर्ती आहेत, विठ्ठल रुक्मिणी आहेत आणि हजार वर्षाची विहीर बारव मंदिर बांधल्यानंतर या अडबंगनाथाच्या मंदिरात प्रगट झालेली आहेत. तर आपण सर्वांनी एकदा नक्कीच या श्रावण महिन्यामध्ये गुरुवार बघून, पौर्णिमा बघून या ठिकाणी दर्शनाचा लाभ घ्यावा, या ठिकाणी आपलं जीवन धन्य करून घ्यावं. कारण या ठिकाणी नाथ परंपरा सर्वश्रेष्ठ आहे आणि नाथ परंपरेसारखी परंपरा जगात नाही, कारण सगळ्या परंपरा आदिनाथांपासूनच सुरू झालेल्या आहेत. नाथ ही आदिगुरु शंकरा लावून शिष्य परंपरा, शिष्य परंपरा भगवान शंकरापासून सुरू झालेली आहे. म्हणून शिवाचीच परंपरा, आदिनाथांचीच परंपरा, इथे वैष्णव आहे आणि शैव पण आहे, भागवत धर्मही आहे आणि या ठिकाणी खऱ्या अर्थाने नाथ परंपरा पण आहे. अशा ठिकाणी आपण नक्कीच या श्रावण महिन्यामध्ये भेट द्यावी, दर्शन घ्यावं आणि ती तपशिळा डोळ्यांनी पाहावी, कारण रामासुरूची तपशिळा, अडबंगनाथाची तपोभूमी याच ठिकाणी भामानगर भामाठाणला नेवासा श्रीरामपूर रोडपासनं 4.5 किलोमीटरच्या अंतरावरती आहेत. आपण नक्कीच लाभ घ्या. धन्यवाद. जय हरी, जय अडबंगनाथ. अधिक माहितीसाठी अडबंगनाथ संस्थानला संपर्क साधा. नंबर पुनश्च सांगतो, 9921773005. दुसरा नंबर आहे 7588605305. तिसरा नंबर आहे 305. तिसरा नंबर आहे खऱ्या अर्थाने 7020902470 हा एक नंबर आहे. चौथा नंबर संस्थांचा आहे 750 777 3005.
750 770.
अशा प्रकारे आपण संस्थांमध्ये संपर्क साधून या ठिकाणी लाभ घेऊ शकतो. जय हरी, जय अडबंगनाथ. मी स्वामी अरुणनाथ गिरी महाराज.